नमस्कार शेतकरी बांधवांनो, जे पाठीमागे तुम्ही बघताय निश्चितच झेंडू पीक आहे, चांगल्या पद्धतीमध्ये लागले, पण निश्चितच येणाऱ्या वातावरणामधील पिळ करपा असेल किंवा जांभळा करपासुद्धा म्हणू शकतो, त्याच्यावरती आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करणं गरजेचं आहे. त्यासाठी निश्चितच कोणती फवारणी करणं गरजेचं आहे, काय करणं गरजेचं आहे, तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार जाणून घेणार आहोत. त्यासाठी निश्चितच मित्रांनो, अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. या ठिकाणी जो येणारा पिळ करपा असेल किंवा जांभळा करपा म्हणतोय, त्यासाठी आपल्याला या ठिकाणी कवच फ्लो सिजेंटाचा या ठिकाणी वापरणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आळीसाठी या ठिकाणी प्रोक्लाम या ठिकाणी फवारणी करणं गरजेचं आहे. प्रोक्लाम साधारणपणे अर्धा ग्राम प्रति लिटर या स्प्रे प्रमाणे करायचे, स्प्रे म्हणजेच फवारणी करायची. कवच फ्लो दोन एम एल प्रति लिटर. त्याचबरोबर फुलांची संख्या वाढली पाहिजे, चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे, तर निश्चितच या ठिकाणी टाटा बार दोन ते तीन एम एल प्रति लिटर आणि कॅल्शियम बोरॉन जाणं गरजेचं आहे, म्हणजे काळोखी पण राहील, चांगल्या पद्धतीने फुलांची संख्या पण निघेल, फुलं सेटिंग पण चांगल्या पद्धतीने होईल, त्या पद्धतीने करायचे. आणि विशेष म्हणजे कंपल्सरी आपल्याला या ठिकाणी सिलिकॉन प्रत्येक स्प्रेमध्ये ठेवायचे आहे, कारण उन्हाळा टेम्परेचर आहे, त्यामुळे सिलिकॉन आपल्याला बरंचसं फायदेशीर ठरणार आहे. तर या पद्धतीमध्ये करा. त्याचबरोबर खालून हार्वेस्टिंग पिरियड चालू आहे, तर निश्चितच या ठिकाणी फॉस्फरिक ॲसिड मॅग्नेशियम असेल, त्यानंतर बावन्न चौतीस असेल, ह्यासारख्या ज्या ग्रेड आहेत वॉटर सोल्युबल, ते आपल्याला या ठिकाणी कंपल्सरी जाणं गरजेचं आहे. तर ह्या पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी नियोजन करून घ्या, निश्चितच त्याचा फायदा आपल्याला शंभर टक्के होणार आहे. अशा पद्धतीमध्ये या ठिकाणी आपल्याला हे नियोजन करून घ्यायचे. एक फवारणी आहे आणि एक आळवणी शेड्यूल आहे, ते आपल्याला दिलेलं आहे. निश्चितच ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.